मित्रांनो, तुम्ही रोज म्हशीचं दूध पिता ना? काही जण गाईचं, कधी कधी शेळीचं पण. पण तुम्ही कधी गाढवाचं दूध पिलंय का? हो, ऐकायला विचित्र वाटेल मित्रांनो, पण आपल्या महाराष्ट्रात एक असं गाव ज्याचं नाव Wadegaon, जिल्हा अकोला आहे. येथे गाढवाच्या दुधाची मागणी एवढी आहे की लोक चमचाभर दूध घ्यायला गर्दी करतात. सकाळच्या वेळेला एक व्यक्ती दोन गाढवीण घेऊन गावात फिरतो. हातात एक लहान भांडं आणि तोंडातून आवाज, गाढवीचं दूध घ्या, गाढवीचं दूध. आणि ऐकताच नागरिकांची गर्दी अगदी बाजारात एखादा सेल लागतो तशी. महत्वाची गोष्ट म्हणजे हे दूध लिटरमध्ये नाही, चमच्यानं विकलं जातं आणि दर चमचा 50 रुपये. पण एवढं महाग असूनही काही वेळात सगळं दूध संपून जातं. पण हे दूध एवढं खास का आहे? तर गाढवाचं दूध हे अत्यंत पौष्टिक आणि औषधी गुणधर्मांनी भरलेलं असतं. गाढवाच्या दुधात अँटी एजिंग गुणधर्म असतात, ज्यामुळे त्वचा मऊ, उजळ आणि कोमल राहते. नैसर्गिक मॉइश्चरायझर म्हणून वापरता येते. ह्यामध्ये लॅक्टोफेरिन आणि लायसोजाईम असते, जे शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवतात. त्यामुळे लहान बालांना सर्दी, दम्याचा आजार असेल तो लोक आवर्जून हे दूध घ्यायला येतात. अगदी पुण्यातून सुद्धा लोक येतात. जेव्हा लोक आरोग्यासाठी कोणतीही किंमत मोजायला तयार असतात, तेव्हा हेच लक्षात येतं. साधं वाटणारं गाढवाचं दूधही सोन्याच्या किमतीत विकलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की गाढवाचं दूध म्हणजे विनोद आहे, तर तसं अजिबात नाही. आश्चर्यकारक माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.